नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण आनंदाने कसे जगावे याचा कानमंत्र पाहणार. जगावे कसे याबद्दल जितके बोलावे, जितके लिहावे तितके थोडेच आहे. त्यातही आनंदाने कसे जगावे याबद्दलही बरेच सांगण्यासारखे आहे. या बाबतीत एक महत्त्वाचे असे सांगता येईल की आपण आपली विनोदबुद्धी जोपासली पाहिजे. विनोद जर आपल्या जीवनात नसता तर आपले जीवन रुक्ष आणि कंटाळवाणे झाले असते. विनोदाला जोडूनच येते हास्य. एका पैशाचाही खर्च नसलेला पण तुमच्या देखणेपणात भर टाकणारा उपाय म्हणजे हास्य. तुम्ही हसाल तर सारे जग तुमच्याबरोबर हसेल, पण रडलात तर एकटेच रडत बसाल. मूल जन्माला आल्याबरोबरच रडते. तेवढेच एक रडणे सर्वांना आनंद देणारे असते. त्यावेळी मिठाई वाटून आनंद साजरा केला जातो. त्यानंतर मात्र आयुष्यात रडणाऱ्याला कुणीच साथ देत नाही. आपण हसतो म्हणून आनंदी राहू शकतो. म्हणून मनापासून हसा, समाधानाने हसा, आनंदी व्हा, आनंदी रहा. चिडचिडेपणाने आणि ताणलेल्या चेहऱ्याने घरी जाण्याऐवजी मजेत शिट्टी वाजवत घरी जावे, याचा नक्कीच उपयोग होतो. त्रागा करण्यापेक्षा विनोदबुद्धीने परिस्थितीकडे पाहिले तर ताण हलका होतो. प्रश्न लवकर सुटतात, संबंध बिघडत नाहीत. विनोदाने परिस्थितीत बदल घडवता येत नसला तरी त्याने वेदनेची तीव्रता कमी व्हायला मदत होते. या संदर्भात आचार्य अत्र्यांचा एक किस्सा या ठिकाणी आठवतो. एकदा आचार्य अत्रे सिनेमा थिएटरमध्ये सिनेमा पाहण्यासाठी गेलेले असताना त्यांच्या समोरच्या खुर्चीत पागोटे घातलेला माणूस बसला होता. सिनेमा सुरू झाला, पण त्या माणसाच्या पागोट्यामुळे अत्रे साहेबांना सिनेमा काही दिसेना. तेव्हा त्या माणसाला अत्रे साहेब म्हणाले, तुम्ही सिनेमा पहा, अगदी निश्चित मनाने पहा, पण अधूनमधून त्या सिनेमाची थोडी स्टोरी मलासुद्धा सांगा, कारण तुमच्या पागोट्यामुळे मला काहीच दिसत नाही. हे ऐकताच त्या माणसाने निमूटपणाने पागोटे काढून मांडीवर ठेवले. याऐवजी अत्रे जर त्याला म्हणाले असते की, ओ मिस्टर, ते पागोटे काढा, मला सिनेमा दिसत नाही, तर तो म्हणाला असता, मी तिकीट काढलंय आणि पागोट्याचं काय, वरच्या छतापर्यंतची जागा माझी रिझर्व्ह आहे. हा किस्सा आचार्य अत्र्यांनीच एका पुस्तकात सांगितलेला आहे.
आणखी एक म्हणजे नेहमी सन्मानाने जगावे. आपल्या जगण्याची आपणास लाज वाटेल असे जगू नये. यासंबंधी एक उदाहरण द्यावेसे वाटते. एकदा एक गृहस्थ आपल्या 13-14 वर्षांच्या मुलासोबत बसमध्ये चढले. त्याआधीच त्यांनी मुलाला बजावले की तू तुझे वय 12 वर्षांपेक्षा कमी सांग, म्हणजे अर्ध्या तिकिटाचे पैसे वाचतील. मुलगा थोडा बुचकळ्यात पडला. आपले वडील आपणास खोटे बोलायला शिकवतात याचे त्याला आश्चर्य तर वाटलेच, पण दुःखही झाले. अशा वडिलांविषयी त्याला आदर वाटेल का, हे आपण जाणू शकतो. मुलांना खोटे बोलण्याची सवय आपणच लावतो आणि मोठेपणी मुलगा सफाईदारपणे खोटे बोलू लागला की दोषही आपणच देतो. हे योग्य आहे का, हे आपणास ठरवायचे आहे. नैतिकतेला आपल्या जीवनात मोठे स्थान आहे. आपण नेहमी नैतिक मूल्ये जपली पाहिजेत. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन एक ख्यातकीर्त वकील होते. एकदा एका गृहस्थाने त्यांना त्यांचा खटला चालवण्याची विनंती केली. खटल्याची पूर्ण माहिती त्या गृहस्थांकडून ऐकून घेतल्यानंतर अब्राहम लिंकन त्या गृहस्थांना म्हणाले, मी तुमची सर्व केस समजून घेतली आहे. तांत्रिकदृष्ट्या ही केस खूप मजबूत आहे, पण नैतिकदृष्ट्या खूपच कमजोर आहे. म्हणून मी तुमच्यातर्फे ही केस लढवू इच्छित नाही. कारण जेव्हा कोर्टामध्ये मी या खटल्याच्या संदर्भात युक्तिवाद करीन तेव्हा प्रत्येक वेळी माझे मन मला खात राहील की लिंकन तू खोटे बोलत आहेस, लिंकन तू खोटारडा आहेस. त्यावेळी मी स्वतःला क्षमा करू शकणार नाही. त्याचप्रमाणे आपला दृष्टिकोन नेहमी सकारात्मक ठेवावा. नशिबाने तुमच्या हातात तलवार दिली आहे. तिला मुठीकडून सुरक्षितपणे पकडायचे की पात्याकडून धरून हात कापून घ्यायचा हे ठरवता आले पाहिजे. आपला दृष्टिकोन नकारात्मक कधीच नसावा. नकारात्मक दृष्टिकोनाचे एक उदाहरण आपण पाहू. एका वक्त्याने सभेमध्ये एक पांढरा शुभ्र कापडी फलक लावला आणि त्यावर एक छोटासा काळा ठिपका दिला. त्यानंतर त्याने श्रोत्यांना विचारले, आपणास इथे काय दिसते? तर सर्वांनी सांगितले, एक काळा ठिपका दिसतो. या उदाहरणामध्ये श्रोत्यांना एवढा मोठा पांढरा फळा नाही दिसला आणि छोटासा काळा ठिपका दिसला. यालाच म्हणतात नकारात्मक दृष्टिकोन. तुम्हाला कुणी गुलाबाचे फूल दिले तर सुगंधाचा, रंगाचा आस्वाद घेणार की त्या फुलांच्या काट्यांकडे बघत बसणार? दुसरे म्हणजे कुठलीही गोष्ट आत्मविश्वासाने करावी म्हणजे यश हमखास मिळते. या ठिकाणी जर स्वतःच्या कुवतीविषयी शंका आली तर होणारे कामही बिघडू शकते. हनुमानाची गोष्ट आपल्याला माहीत आहे. त्याच्या कुवतीचा त्याला विसर पडला आणि समुद्रावरून लंकेला जाता येईल की नाही याविषयी त्याचा आत्मविश्वास टळमळीत झाला.
ज्यावेळी नळ, नीळ, जांबुवंत यांनी त्याला त्याच्या शक्तीची जाणीव करून दिली तेव्हा त्याचा आत्मविश्वास जागृत झाला. जे अटळ आहे, अपरिहार्य आहे त्याचा खुल्या मनाने स्वीकार करावा. जे आपल्या हातात नाही त्याविषयी खेद करू नये. प्रयत्नांत कसूर करायची नाही, पण अपेक्षित फळ मिळालं नाही म्हणून नाराज व्हायचं नाही. आपली सहनशीलता वाढवायची. कुणी दिलेली वेळ पाळली नाही किंवा कुणी आपल्याशी विनाकारण भांडले तर आपणास खूप मनस्ताप होतो. या ठिकाणीच आपल्या सहनशक्तीची खरी कसोटी लागते. अशावेळी आपल्या मनाचा तोल ढळू देऊ नये, कारण ज्याने स्वतःचे मन जिंकले त्याने जग जिंकले. मला वाटते आनंदाने कसे जगावे याचे उत्तर आपल्याला या व्हिडिओमधून नक्कीच मिळाले असेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.